वर्ध्यात कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी आंदोलनाच्या सोळाव्या दिवशी जिल्हा परिषदेच्या समोर थाळीनाद करीत आंदोलन केले आहे. विविध नारेबाजी करीत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी थाळीनाद केला आहे. वर्ध्यात एन एच एमच्या कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी समायोजन करून घेण्याच्या मागणीसाठी गेल्या सोळा दिवसापासून आंदोलन सुरू केले. आंदोलनात या ना त्या कारणाने लक्ष वेधण्यात येत आहे. शासन कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष देत नसल्याने कर्मचाऱ्यांनी घरातील ताटवाटी घेऊन आंदोलनात सहभाग नोंदवला. मोठ्या आवाजात ताटवाटी वाजवून लक्ष वेधले गेले आहे. यावेळी मोठ्या संख्येने आंदोलक कर्मचारी उपस्थित होते. घोषणा देत यावेळी लक्ष वेधण्यात आले आहे.
आम्ही आज थाळीनाद आंदोलन यासाठी केलेलं आहे की मागील आम्ही सोळा दिवसापासून इथे अम, आंदोलनाकरिता बसलेला आहे, पण शासन कुठल्याही प्रकारची दखल घेऊन नाही राहिलेलं आहे. आ- आता शासनाने एक असा अ, म्हणजे पत्र काढलेलं आहे की आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये मोडल्या जातो आरोग्य विभाग, त्याच्यामुळे आम्ही तात्काळ कामावर रुजू व्हावं, नाहीतर एकोणीसशे अडुसष्टच्या कायद्यानुसार अ, कलम एकावन्न आणि छप्पन नुसार आम्हाला अ, त्याच्यामध्ये अम, जे काय सेवा असते ती आमची त्यांनी ग- म्हणजे ग्राह्य धरलेली आहे. तर मग जर ग्राह्य धरलेली आहे तर जसं परमनंट कर्मचाऱ्यांना अ, बदली धोरण लागू आहे, धुलाई भत्ता आहे, बाकीचे इतर महागाई भत्ता आहे आणि जे आरोग्य भत्ते आहे, हे सगळे जे त्यांना लागू आहे, तर मग त्यांनी आम्हाला पण लागू करायला पाहिजे ना. मग आम्हाला का तात्काळ ठेवत आहे? जर आम्हाला हे असं तात्काळ ठेवत असेल तर आम्ही हे कधीही मान्य करून घेणार नाही शासनाचं. आणि त्या शासना त्या पत्राच्या अनुषंगाने काल आम्हाला वर्ध्याच्या शिवसरांनी एक पत्र काढलेलं आहे की तुम्ही तात्काळ का- कर्तव्यावर रुजू व्हा, जर तुम्ही रुजू झाले नाही तर आम्ही तुम्हाला प्रत्येकाच्या नावाने नोटीस देऊ आणि कार्य कामावरून कमी करू. म्हणून आम्हाला आमची शासनाला अशी कळकळीची विनंती आहे की आमची मागणी लवकरात लवकर त्यांनी मागणी करावी, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करायला तयार आहे.